गुड मॉर्निंग सर्वांना. आज आमच्याकडं आहे खास दिवस आणि आज खास दिवसाची आता झालेली आहे सुरुवात आमची. आता तर त्यासाठी आम्ही आता सुरुवातीला देवपूजा उरकून घेतली सकाळची आणि आता बघा आमची देवपूजा झालेली आहे. आणि आता त्याच्याबरोबर आज आमच्याकडं विराजचा वाढदिवस आहे. त्याच्या वाढदिवसाची खूप जोरात अशी तयारी सुरू केली आम्ही सकाळपासूनच. मुलांचं असताना 8 दिवस अगोदरच माझ्या वाढदिवसाला काय करायचं, माझ्या वाढदिवसाला काय करायचं हे नेहमी चाललेलं असतं. मग आता ह्याच्यासाठी म्हटलं अगदी आता माझा तर नवरात्रीचा उपवास आहे, इतरही कोणी येत नाही. मग आता म्हणलं पाऊस पण खूप सुरू आहे, मग बाहेर दुसरं तेलकट जास्त करण्यापेक्षा म्हटलं आपण अशी साधी सिंपल अशी पावभाजी करूया घरातलीच आपली. मग अशी घरातली केली की पोट भरून करावी लागते, कमी करून जमत नाही आणि अगदी शेजारच्या 2 घराला पुरेल एवढीच करावी लागते आम्हाला तरी. मग आता तशीच आम्ही हा बेत केलेला आहे. आता मग त्यासाठी आता मी भाज्या निवडत बसले तोपर्यंत एक ताई आल्या माझ्याकडे आणि त्यांना बोलत बोलत मी पूर्ण भाजी अशी निवडून घेतली. मग त्यांच्या इकडच्या तिकडच्या गावाकडच्या गप्पा झाल्या आमच्या आणि गप्पा झाल्यानंतर वाढदिवसाला काय करायचं हे झालं. आता पोरांनी दुपारीचा अभ्यास पण केला लवकर आणि पाऊस असल्यामुळं बाहेर खेळायला जाता येत नव्हतं, त्यामुळं घरातच सगळं आवरून घेतलं आम्ही. मग आता घरात आवरून घेतल्यानंतर भाज्या स्वच्छ करून झाल्या, आता निवडून ठेवल्या, म्हणलं बाकीच्या फ्रीजमध्ये ठेवल्या आणि आवश्यक तेवढ्या आम्हाला पावभाजीसाठी आम्ही सोलून घेतल्या भाज्या. मग भाज्या सोलून घेतानासुद्धा मला पोरांनी मदत केली कट करायला वगैरे, थोड्याशा ओटा धुवायला मदत केली आणि त्याच्यानंतर भाज्या सुकल्यानंतर त्या कट करायलासुद्धा मदत केलेली आहे. आता पटकन अभ्यास आवरून घेतला आणि आता वाढदिवसाला काय करायचं काय करायचं हे सकाळपासूनचं प्लॅनिंग होतं. मग आता पावभाजी ठरलेलीच आहे, तर ती कुकरमध्ये झटपट कशी होईल हे आता मी तुम्हाला दाखवते. तर झटपट होण्यासाठी काय करायचं, अख्खाच लसूण मी त्यात फोडणीमध्ये टाकला आणि कांदा भाजून थोडासा घ्यायचा, नंतर वरून एक तडका द्यायचा त्या शिजलेल्या भाजीला. आणि आता हे सर्व असं शिजवून घ्यायचं आपण, टोमॅटो कांदा वगैरे थोडंसं तडक्यामध्ये टाकून, कारण ते शिजलेले त्याची पण छान टेस्ट येते अशी. आणि बघा भाज्या मी थोड्याशा जाडसरच कट केलेल्या आहेत, जास्त बारीक केल्या तर त्या शिजून कुकरला जास्त गाळ होतात मग अशा. आणि बघा आता हे बटाटे पण मी अगोदरच सोलून घेतलेले आहेत, नंतर साली काढायचा त्रास होत नाही आपल्याला. आणि असे या पद्धतीने केली तर खूप छान आणि लवकर होते आणि टेस्टीसुद्धा होते, टेस्टसुद्धा बदलत नाही. तुमच्याकडं कुकर जर चांगल्या क्वालिटीचा असेल ना, असा हॉकिन्सचा वगैरे थोडासा जाड बेसचा कुकर पाहिजे तुमच्याकडे. मग बघा आता हे तुम्हाला वाटतं असं जास्त झाले, पण हे शिजल्यानंतर खाली जातं ह्याच्यात. बघा ते शिमला मिरची वगैरे इतर बीन्स वगैरे असल्यामुळे त्या भाज्यांमुळे ते वरती दिसते. आता सगळे मसाले ॲड करून घ्यायचे ह्याच्यात आणि नंतर तडक्याला पण थोडे मसाले टाकायचे. आणि आता हे मसाले ॲड करून घ्यायचे आणि अशा सलग ह्याच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या. 4 ते 5 शिट्ट्यात हे अगदी खूप छान भाजी शिजते आणि ह्याला शिजण्यासाठी पाणीसुद्धा जास्त लागत नाही. पाणी अगदी 2 ते 2.5 ग्लास मी टाकणार आहे. आता तुम्ही बघचालच ह्याच्यात तुम्हाला अशा जास्त भाज्या वाटतात, पण शिजण्यासाठी ह्याला पाणी खूप कमी लागतं. बघा, हे 2 ते 2.5 ग्लासच पाणी खूप झालं. तर एवढ्याच पाण्यात ते भाजी व्यवस्थित शिजणार आहे. आता 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या ह्याच्या. आता अशीही झाली आमची पावभाजीची तयारी. पण आता पोरांसाठी वाढदिवसासाठी काय नेहमीच आपण नवीन कपडे, नवीन सर्व काही घेत असतो. पण आता त्याच्यानंतरसुद्धा पुढची प्रोसेस खूप आपल्याला वेगळी असते की मुलांसाठी दरवर्षी वाढदिवसाला काय सांगायचं. आपण प्रत्येकजण सर्वसामान्य कुटुंब आपण घरात वाढदिवस करतो. काही जणांना शक्य असतात ते वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन करतात, पण सर्वसामान्यांना ते शक्य नाही, जे कामाच्या व्यापामुळं हे ते शक्य नसतंय. तर आता त्यासाठी आपण एक वेगळी ट्रिक वापरायची. आता ती कोणती ट्रिक आहे मी थोडक्यात सांगते तुम्हाला. तुम्हाला आवडली तर नक्की मला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनसुद्धा सांगू शकता. 12-13 वर्ष वयोगटातील मुलं असतील तर ते नक्कीच ऐकतात तुमचं. तर तुम्ही त्यासाठी एकच सांगायचं त्याला, की त्याला सांगायचं प्रामाणिकपणा आणि चांगुलपणा नेहमी तुला उंचावर नेईल. तुझ्या स्वतःवर विश्वास ठेव आणि त्याच्यासाठी चिकाटीने प्रयत्न कर. इतरांची तुलना तू स्वतःशी करू नको, स्वतः वेगळी प्रगती कर, स्वतःमध्ये आपलं वेगळेपण जपण्याचा प्रयत्न कर. आपण अपयश हे शेवट नसतं नेहमी, तर ते अपयश ही आपल्या यशाची सुद्धा सुरुवातीची पायरी असते, हे मुलांना समजून सांगू शकता तुम्ही. मुलांना जे मिळालं आहे त्याबद्दल त्यांना कसं आभारी राहिलं पाहिजे हे पण तुम्ही समजून सांगू शकता. प्रामाणिकपणा आणि चांगुलपणा नेहमीच तुला उंचावर नेणार आहे हे तर प्रत्येक आईवडिलांनी अवश्य सांगितलं पाहिजे. प्रत्येक दिवस हा धडा शिकवणारा असतो, त्यामुळे प्रत्येक वाढदिवसाला आपण नेहमी नेहमी खाण्यापिण्याच्या गोष्टी तर सर्वजणच पालक करत असतात, पण त्याबरोबर प्रत्येकाने 4 वाक्य त्याला नवीन दरवर्षी शिकवली पाहिजे किंवा आहे ह्याच आपल्या चांगुलपणाच्या सवयी नवीन नवीन त्याला सांगितल्यासुद्धा पाहिजे. त्यातून काय होते, मुलांना तर नवीन प्रेरणा मिळते आपल्याला प्रत्येक वाढदिवसाच्या दिवशी बाबा खास काहीतरी नवीन सांगितले आहे आपले. तुझं मन स्वच्छ आणि विचार सकारात्मक ठेव, यश आपोआप आकर्षित होईल, हे सुद्धा मुलांना पटवून दिलं पाहिजे. आणि त्याबद्दल कामाची सवयीसुद्धा सांगितली पाहिजे. छोटी मोठी कामंसुद्धा मुलांनी केली पाहिजे. आपल्या घरातले संस्कार त्यांना शिकविले पाहिजे. अशा पद्धतीने आम्ही सुद्धा मुलांना 4 गोष्टी सांगून बघा संध्याकाळची देवपूजा त्याच्या हातूनच केलेली आहे. विराजचा वाढदिवस होता, त्याच्या हातून बघा आरती केली आम्ही संध्याकाळची. नवरात्री चालू आहे सध्या आणि आता औक्षणाची तयारी केली आहे मी. आता औक्षणाच्या तयारीनंतर बघा आता त्याला बसवून घेतलेला आहे. आता केक आणलेलाच आहे. आता बघा जास्त तेलकट नको, हे नको, ते नको, सगळ्या गोष्टीचा विचार करून अगदी पाऊस तर महापुरासारखा चालू आहे, सर्वांनाच माहीत आहे. महाराष्ट्रामध्ये अगदी हाहाकार माजवलेला आहे पावसानं. आता त्यातच आम्ही आता वाढदिवस खूप छान असा छोटासा घरात साजरा करत आहोत. बघा आता विराजच्या नावाचा केक आणलेला आहे आणि आईस केक त्यांना पाहिजे होता छोटासा. आम्हा सर्वांचे उपवास असल्यामुळे ह्या तिघांपुरता छोटासाच केक आणलेला आहे आम्ही.
आता बघा इथं आता औक्षण मी करून घेत आहे त्याला. आता मी अशी ही प्रेरणादायक वाक्यांना देव प्रत्येक वाढदिवसाला हे ठरवायचं ते ठरवायचं, म्हणजे त्यातलं काही नाही तरी 1% तरी मुलं त्या दिशेनं आपल्याला आत्ता नाही कळणार, त्यांना मोठं झाल्यानंतर तरी त्या वाक्यांचा अर्थ कळेल आणि नक्कीच मुलं त्या मार्गाने चालतील अशी मला तर अपेक्षा वाटते. आणि तुम्हीसुद्धा करून बघा तर कसं वाटतं. 1-2 वर्षाच्या वाढदिवसात तुमच्यासुद्धा लक्षात येईल की मुलांमध्ये खरंच बदल होत आहेत. अशा पद्धतीने आम्ही आता औक्षण करून घेत आहोत. औक्षण आता झालं की आम्ही केक कट करणार आहोत. आता हे पोरांना अशी प्रेरणादायक वाक्य सांगून काही ठिकाणी इन्स्पिरेशन म्हणजे डेमो दाखवण्यासाठी सुद्धा काही ठिकाणी लोकांना, मोठ्या लोकांचं अशा आपल्या साधू म्हणजे संतांचं वगैरे कामगिरी त्यांना थोडी पटवून द्यायची. न वेळ मिळाला तर आळंदी देहू या ठिकाणीसुद्धा आम्ही जातो कधी कधी. आता बघा हे असे आमचे वाढदिवस साजरा करण्याची ही घरातली पद्धत आहे आमची. आता तुम्हाला कशी वाटली आमची पद्धत तेही नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता झालं आम्ही बघा औक्षण झाल्यानंतर आता केक कट केला. केक कट केल्यानंतर बघा आता विराजला खाऊ घालणार आहे. आता विराजला केक खाल्ल्यानंतर आम्ही नंतर आता पावभाजी तर केलेलीच आहे. आता पावभाजी पण आम्ही आता बघा आता आम्ही दोघांनी त्याला केक खायला घातलेला आहे. आता केक खाल्ल्यानंतर आता पुढं आमची थोडंसं फोटोशूट करायचा विचार आहे आमचा. बघा म्हणलं संध्याकाळी आपण सगळेजण आहोत तर थोडंसं फोटो काढून घेऊया. आता बघा हे शिवराजनी पण त्याला केक चारलेला आहे. आता बघा आता युवराज पण विचार करतो की कोणता भाग तुला खायला घालू, अशी चालली कॉमेडी त्या तिघांमध्ये. आता अशा पद्धतीने हे पोरांना बघा आता झालं बघा फोटोशूट पण झालेलं आहे छानपैकी. आता पुढची प्रोसेस आमची चालू झालेली आहे की आता संध्याकाळचा मेनू आपला ठरलेला आहे. दुपारीच आता 4-5 वाजताच आम्ही सर्व बनवून ठेवलेलं आहे. आता माझा उपवास आहे, मी नवरात्रीचं माझा मेनू वेगळा आहे आणि पोरांसाठी बनवलेला मेनू वेगळा आहे. आता बघा त्यांचे मित्र वगैरे आले होते मगच त्यांना प्रत्येकाला वाटप करून दिलेलं आहे, कारण पावसामुळं घरी कोणी येऊ शकत नाही आहे. त्यामुळं आता बाकीची सर्व तयारी आमची झालेली आहे. आता संध्याकाळचं थोडंसं आम्ही फोटोशूट केलं वेगवेगळं, प्रत्येकाने घरात बसूनच आपलं इकडं तिकडं हे चाललेलं आहे पोरांचं. बघा आता पोरांनी माझे पण फोटो काढलेले आहेत असे. तुम्हाला कसे वाटले तर चला तर या संध्याकाळी आता आमच्याबरोबर पावभाजी खायला. आता झाली आमची, कधी पावभाजी देता, भूक तर खूप लागली आहे सर्वांनाच. आता ही अशी आमची पावभाजी आता तयार आहे. आता पावभाजी ताटं वाढून डिश वाढून तयार आहेत सर्वांना. चला आता मामासुद्धा बसले त्यांच्याबरोबर जेवायला. झाला आता संध्याकाळचा हे आमचा डिनर आहे पोरांचा. आता अशा पद्धतीने आमचा हा वाढदिवसाचा आजचा दिवस विराजच्या वाढदिवसाचा खूप छान आणि सुंदर गेलेला आहे. आणि बघा तुम्हाला पण अशी प्रेरणादायक वाक्य मुलांना नेहमी दरवर्षी वेगवेगळी सांगता आली तर ती सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.